पावसाळ्याची लगबग सुरू झाली की महिला मंडळींची खाद्यपदार्थ साठवून ठेवण्याची तयारी सुरू होते. यातलाच महत्त्वाचा पदार्थ म्हणजे जेवणात वापरले जाणारे मसाले. ठाणे स्टेशनपासून अगदी वीस मिनिटांच्या अंतरावर असणारे महात्मा फुले मार्केट मसाल्यांचे मार्केट म्हणून प्रसिद्ध आहे. या मार्केटमध्ये मालवणी, आगरी, घाटी आणि इतरही मसाले स्वस्त दरात मिळतात. पावसाळ्यातली साठवणूक म्हणून गृहिणी वर्षभराचा मसाला बनवून घेतात. मुंबईत आता पाऊस सुरू झालाय, पण तुम्ही अजूनही तुमचा मसाला बनवून घेतला नसेल तर या मार्केटमध्ये जाऊन लवकरात लवकर तो खरेदी करा. या मार्केटमध्ये तुम्ही तुम्हाला हवा तसा मसाला बनवूनही घेऊ शकता, ज्यात तुमच्या आवडीनुसार गरम मसाले, मिरच्या आणि इतर मसाल्याच्या गोष्टी वापरल्या जातात. इथे तुम्हाला हळदही कुटून मिळतील. सध्या या मार्केटमध्ये मसाल्याचे भाव पाचशे पासून सुरू होऊन तुम्ही जो मसाला घ्याल त्याप्रमाणे त्याची किंमत आहे.
माझं नाव पी बी मसाला मार्ट आहे. दुकान नंबर अठ्ठ्याहत्तर, महात्मा फुले मार्केट, ठाणा वेस्ट. आणि आमचे चाळीस वर्षापासून मसाले दुकानाचे व्यवसाय करतो. इथे दळून भाजून सर्व करून प्रकाराचे मसाले भेटतात. मालवणी मसाला, आगरी मसाला, घाटी मसाला, सर्व प्रकारे लाल तिखट, धने पावडर, जिरं पावडर, सर्व तुम्हाला सर्व कुठलीही वस्तू मिनिमम एक किलो दळून भेटणार आणि भाजून भेटणार. आणि तुम्हाला काही असेल त्याच्यामध्ये मसालेमध्ये चार प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात. मालवणी मसाल्यामध्ये काश्मीरी, बेडकी, पांडी आणि लवंगी. आणि त्याच्यामध्ये त्याला सत्तावीस सामान गरम मसाले येतात. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन धने, हिरवं धने येतो आणि राजापुरी अलग, सेलम अलग. आणि मिरच्यामध्ये लवंगी मिरची तिखट जास्त असतो, पाटणा मिरची मिडियम तिखट आणि बेडकी मिरची मिडियम तिखट आणि चविष्ट आणि काश्मीरी मिरची फक्त कलरला. आता सध्या जे मिरच्याचे नाव घेतलेले ते सर्व चांगलेतले आणि कमी आली मिरच्या घेतल्या की ते गुजरातच्या मिरच्या येतात, त्याचा जो कलर टिकत नाही. आणि वर्षाचे मसाले जे बनवून येतात आमच्याकडून ते बारा महिने खराब होत नाही.
खरं तर आपण पावसाळ्याच्या आधीच मसाले बनवून ठेवतो, पण जर अजूनही तुम्ही घरातले मसाले भरले नसतील किंवा बनवून घेतले नसतील तर लवकरात लवकर या ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये जाऊन वर्षभराचा मसाला तयार करून ठेवा. Sakshi Patil, local eighteen, Thane.